नमस्कार मित्रांनो, आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आपण आज आलो आहे बग्गा नंबर तेरावर. आज अमावस्या असल्यामुळे आपण दर अमावस्याला येत असतो. तरी मामाचं दर्शन घेऊन घ्या आता. हे बघा, प्रदक्षिणा मारू आपण. आता सायंकाळचे पावणे सहा वाजले आहे. हे बघा, बघा मामा शूटिंग काढायला येता येईल.
पूजा चालू आहे, पूजा.
हा, पूजा चालू आहे का? पूजा चालू आहे म्हणजे मा- मित्रांनो, चला तोपर्यंत आपण मेंढ्याकडून जाऊन येऊ.
नामस्मरण करू दिन रात, बाळू मामाले हो घरात, खाली भंडाऱ्याची बरसात, बाळू मामाले हो घरात.
झाली भंडाऱ्याची बरसात, बाळू मामाले हो घरात.
हे बघा मेंढ्या,
झाली भंडाऱ्याची बरसात, बाळू मामाले हो घरात. बाळू मामाले हो घरात, बाळू मामाले हो घरात.
बघा कसे खेळून राहिले. बघा पिल्ले, बघा पिल्ले,
चांगभल बोला, चांगभल बोला,
पिल्लांना औषध पाजणं चालू आहे.
चांगभल बोला, चांगभल बोला.
बघा पिल्ल बघा, तिकडे मेंढ्या आहे. दर्शन घेऊन घ्या मित्रांनो मेंढ्यांचं.
चांगभल बोला, चांगभल बोला.
बाबा मामाच्या मेंढ्या मित्र, दर्शन घेऊन घ्या. जय बाळू मामा. अजून यायची आहे मेंढ्या. इथं मेंढी मरण पावली, तिला इथं समाधी दिली आहे.
बघा असा परिसर आहे तळाचा. मित्र हो, जेवढं मला दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा मी प्रयत्न करतो पुरेपूर. अजून मेंढ्या यायच्या आहे काही, अजून मेंढ्या यायच्या आहे. हे बघा, जवळून दर्शन घेऊन घ्या, आहे ना. आता लाइटिंग लागली. जय बाळूमामा.
वेदगंगेच्या तीरावरी पावनात्मापूर नगरी, पावनात्मापूर नगरी तिथं मामा देवावतारी, भोळा भंडारीचे अवतारी, देव थांबला आदमापुरी. देव बाळू मामा कैवारी, देव कैवारी, काशी विश्वेश्वर अवतारी मामा कैवारी, मामा शिव भोळा भंडारी, मामा शिव भोळा भंडारी, व्यथा चिंता सारी निवारी मामा कैवारी, व्यथा चिंता सारी निवारी मामा कैवारी, देव बाळू मामा कैवारी, देव कैवारी, काशी विश्वेश्वर अवतारी मामा कैवारी.
आता महाप्रसाद कुठं बनते तिथे जाऊ आपण महाप्रसाद पाहायला.
तेव्हा इथे महाप्रसाद बनवून राहिला.
हो, किती दिवस राहणार आहे आता? दोन दिवस. दोन दिवस म्हणजे आज गुरुवार, उद्या शुक्रवार आणि शनिवार. चरायला आहे ना इकडे बकरांना?
हे महाप्रसाद बनवून राहिला.
आता आमचं जेवणाचं नियोजन आहे, काही तुमचं उद्यापर्यंत बुकिंग आहे मला वाटतं ना?
तसं काही नाही, चार दिवस पुढं पण वाढू शकते.
वस्ताद
इथंच ना?
वस्ताद जय बाळू मामा.
जय बाळू मामा काका.
उलट वाढलं पाहिजे, आमच्या लोकांना लय आनंद झालाय.
तेव्हा इथे छान बनवून राहिलाय.
चाऱ्याचं भागलं पाहिजे, दुसरं काय. माणसाचं कसं भात करून खातो, पण मेंढ्याचं नाही.
तुमचं कोणतं गाव?
काय आणि हे कुटी आहे, म्हणजे सगळं साहित्य वगैरे इथं बनते. हे तयारी चालू आहे. ह्या टमाटे, सांबार, कांदा सगळं चिरून राहिले. रात्रीची तयारी आहे आता ही.
हा, लसूण कुटायचा सांगितलंय. हा,
इथं साहित्य राहतं स्वयंपाकाचं.
ती तेवढी वाटायची.
आदमापुराच्या दरबारी मामा कैवारी, आदमापुराच्या दरबारी मामा कैवारी,
हे बघा, हे साहित्य ट्रॅक्टरमध्ये राहत आहे. हे कांदे, हे बघा,
अवतारी मामा कैवारी.
हे पूर्ण ट्रॅक्टर भरून साहित्य आहे. हे दुकान आहे. हे तर मामाचा धागा, किचन, धागा, दोरा सगळं मिळते इथे. पेन पेन वगैरे सगळं मिळते इथे. ब्रासलेट, फोटो फोटो पण मिळतात इथे. हे बा मामाचे. आणि विशेष म्हणजे घोंगड्या आहे.
मामा कैवारी, काशी विश्वेश्वर अवतारी मामा कैवारी, मामा शिव भोळा भंडारी, मामा शिव भोळा भंडारी, व्यथा चिंता सारी निवारी मामा कैवारी, व्यथा चिंता सारी निवारी मामा कैवारी, देव बाळू मामा कैवारी.
असं राहते सायंकाळी. बघा, तळ कुठं आहे? तळ कोणतं गाव?
काळेवाडी, काळेच काळेची, तालुका खेड.
हा, बाळूमामाचा तळ आज हे गाव काळेवाडी आहे, काळेची वाडी आणि तालुका खेड, जिल्हा पुणे. इथं आपण आलेलो आहो मामाच्या दर्शनासाठी. बग्गा नंबर तेराला आलो आपण, पालखी नंबर तेरा. ही आपली गाडी, ही गाडी. थांबा, आपण जवळून दर्शन घेऊ, तुम्हाला दाखवतो मी.
हा.
हे बघा, असा भंडारा लावतात मस्त छान.
हम्म चालतेच नाही गेलं तरी.
इकडे बघ बाळा, ऐका बघ, ऐका बघ.
दर्शन घेऊन घ्या मित्र, पालखी आहे.
ए, धुवायचं काय?
ओ दादा,
तोंड लावू.
हो नाही, याच्यामध्ये दिसते चित्र.
हम्म.
मला फक्त पालखीचं चित्र ते पूर्ण आरामानं काढा फक्त.
Okay okay.
जवळ जाऊन मामा वगैरे निघाले पाहिजे पूर्ण.
लाईट गेली.
धन्यवाद. आता मामा मामाचं दर्शन सावकाश घेतलंय. मला आतमध्ये जायला नाही भेटलं पालखीजवळ, कारण इथं कसं डोक्यामध्ये टोपी पाहिजे आतमध्ये जायचं म्हणजे.
यांचा काढ ना, इकून काढ ना सामने.
माझ्याजवळ टोपी नव्हती म्हणून त्या मामाने आपल्याला शूटिंग काढून दिली आहे पालखीचे.
काढ की लवकर. थांब ना, दर्शन.
हा असा परिसर आहे पूर्ण. हे तिकडे पण बघा ट्राल्या मामाच्या, ट्रॅक्टरच्या ट्राल्या तिकडे पण आहे.
आई उभं टाक आई.
छान वातावरण खूप सुंदर आहे मित्र हो. अजून मेंढ्या यायच्या आहे, काही काही आलेले आहे कळप.
आता काय नादी लागली
जय बाळूमामा, जय बाळूमामा. ते काय ते ओटी आहे वाटते. हा हे बघ, हे मित्रांनो, हे ओटीचं सामान आहे इथे. इथे ओटीचं सामान आहे. ज्यांना कोणाला मामाला सांगायचं असेल काही तर हे ओटी मेंढीच्या गळ्यामध्ये बांधतात आणि मेंढीला सांगतात की आमचं चांगलं होऊ दे वगैरे वगैरे, तर ही ओटी बांधतात. बघून घ्या. मामाच्या कळपामध्ये गाय वासरू पण आहे, दिला आहे एका जणाने. हा मित्र हो, छान आहे ना. बघा मामाची पालखी इथून कशी छान दिसते.
आपण आता व्हिडिओ फार मोठा झाला, आपण आता इथेच थांबू. मी सायंकाळी पुन्हा तुम्हाला आरती वगैरे सगळं दाखवतो.
बाळू मामा
ही बाई, ही एक मेंढी, ही मेंढी एक मरण पावली. आता हिला समाधी देईल, इथे माती देईल इथे. आणि मामाचं एक वैशिष्ट्य आहे, जिथे मामाच्या मेंढीला समाधी दिली तिथं मामाचं मंदिर बनतेच. व्हिडिओ फार मोठा झाला मित्र हो. आता आता मी इथंच थांबतो. पुन्हा तुम्हाला प्रवचन, आरती सगळं भाग एक, भाग दोन, भाग तीन मध्ये सगळं दाखवतो मी तुम्हाला. तोपर्यंत आपण इथेच थांबू. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, जय बाळूमामा.